कलावंतीण दुर्ग इथे एक चुकीचं पाऊल टाकलं तर परत येण्याचा प्रश्नच उरत नाही. ट्रेकच्या मधोमध आमचा ड्रोन हरवला आणि त्या क्षणी हा व्लॉग पूर्ण होईल की नाही याचीही खात्री नव्हती. अरुंद दगडी पायऱ्या, कोणताही आधार नाही, प्रचंड उंची. हा ट्रेक फक्त शरीराची नाही तर धैर्याचीही परीक्षा घेतो.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण सर करणार आहोत कलावंतीण दुर्ग. तर आता आपण जस्ट ठाकूरवाडी या बेस विलेजवरती आलो आहोत. तुम्ही पाहू पाहू शकता इथं गाडी पार्किंग केली आहे, जिथं टू व्हीलरची तीस रुपये आणि फोर व्हीलरची पन्नास रुपये ही पार्किंग फीस घेतात. तर आता सकाळी काय खाल्लं नव्हतं, तर आता इथं नाश्ता पण केला आहे आपण पाठीमागे. तर आता चला पाहूया आजचा ट्रेक कसा होतो.
तर मित्रांनो, आपल्या ट्रेकची सुरुवात केलेली आहे आपण. तर बेस पॉईंटच्या इथे पार्किंगच्या इथे ऑलमोस्ट पार्किंग फुल होती. आज संडे तर खूप जास्त गर्दी आहे. तर पाहूयात आपल्याला जो स्टेअरकेसचा पॅच आहे थोडा डिफिकल्ट असतो, तिकडे किती गर्दी भेटते, कारण आपल्याला शूट देखील करायचं आहे. तर होपफुली तिकडे थोडी गर्दी कमी गर्दी भेटेल. आता आम्हाला नाश्ता करता करताच ऑलमोस्ट शंभरपेक्षा जास्त लोकं आमच्या पुढे गेलेत. तर मोस्टली संडे अवॉइड करा तुम्ही, वीकडेज नाही किंवा सॅटर्डेला येऊ शकता. तर पाहूयात पुढे. तर मित्रांनो, कलावंतीण दुर्गाच्या बेस विलेज ठाकूरवाडी येथे पोहोचण्यासाठी तुम्हाला यावं लागेल पनवेल स्टेशनला, जिथून तुम्हाला इझिली शेअर ऑटो मिळेल, जी तुम्हाला शंभर रुपये पर पर्सनमध्ये ठाकूरवाडी गावात आणून सोडेल.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बेस पॉईंटपासून प्रबलमाची इथे जाण्यापर्यंत तुम्हाला अशी साधी सोपी एक वाट मिळेल तुम्हाला. जास्त काय अवघड नाही, फक्त थोडा खडतर प्यायची इकडं. तर चला आपण पुढं भेटू, बघू रस्ता पुढे कसा आहे.
ठाकूरवाडी गावातून प्रबळमाचीपर्यंत पोहोचण्यासाठी जवळपास एक तास लागतो. वाटेत बऱ्याच ठिकाणी छोटे मोठे खाण्याचे स्टॉल्स आहेत, जिथे आपण आराम करत करत पुढे जाऊ शकतो. वाटेत आपल्याला गणपती बाप्पा आणि चपेटदान मारुतीचेही दर्शन होते. तर तासभर चालल्यानंतर आम्ही पोहोचलो प्रबळमाची गावात. प्रबळमाची गावात बरेचसे हॉटेल्स आहेत, जिथे आपल्या जेवणाचीही उत्तम सोय होऊ शकते.
तर मित्रांनो, वरती प्रभामाची तिथं आपण पोचलो आता. लय ऊन लागत होतं, पूर्ण घामाघूम झालेलो. आता लिंबू सरबत पिलो आहे, जरा फ्रेश झालो आहे, जरा एनर्जी आली अंगात. तर आता इथून जी ट्रेकिंग चालू करू आपण, त्याचा नॉन स्टॉप थेट पाच मिनटं जर परत थांबू. चला चालू करू. तर मित्रांनो, आता आपण अशा ठिकाणी येऊन बसलोय जिथून दोन मार्ग जातात. एक जातो प्रबळगडला आणि दुसरा इथून जातो तो कलावंतीला. पण आपल्याला कुठं जायचं आहे? कलावंतीला, जो जातो इथून. पण इकडचा रस्ता बंद आहे, त्यामुळे आता सरळ जायचं आहे म्हणतात ना.
प्रबळमाचीपासून जवळपास वीस पंचवीस मिनिटं ट्रेक केल्यानंतर आपण येऊन पोचतो त्या ठिकाणी ज्यासाठी हा ट्रेक एवढा फेमस आहे, ते म्हणजे इथल्या कातळात कोरलेल्या पायऱ्या.
मित्रांनो, तुम्ही खाली बघू बघू शकता, साईडला काहीच पकडायला नाही इथं त्या साईडला, आणि बाजूने खोल दरी गेली इथून. तर चढताना जरा सांभाळून चला, आणि ट्रॅकिंगचे शूज प्रॉपर घालून या.
पायऱ्या चढताना शूट करण्यासाठी मी ड्रोन हवेत उडवला आणि तितक्यात.
तर मित्रांनो, एक असा किस्सा झाला आहे की सध्या दुःखाचं वातावरण झालं इकडं, कारण की जेव्हा मी चढत होतो पायऱ्या तेव्हा बंटी दादा ड्रोनी शूट करत होता. तर शूट करता करता सीन असा झाला आहे की तो स्क्रीनवरती बघत होता, पण ड्रोन गेला पाठच्या डोंगरावरती जाऊन डायरेक्ट अडकला.
सरळ जा तिकडं.
तर असं दुःखाचं वातावरण आहे. तुम्हाला दाखवतो एका इकडच्या इकडचं जे पोर आहेत तो तिकडे गेलाय काढायला आता. तर आता बघू काय होतंय. तुम्ही तर बघू शकता इथे
खाली या.
चेहरा बघा. आणि ड्रोन अडकलाय तिथं, ते पोरगा गेलाय ते बघा तिकडे ड्रोन अडकलाय जाऊन.
अरे समोर समोर तिकडून तर काल नाही गेला. हा होता साबरीत आहे बघ. तोंड मार.
तर मित्रांनो एक खुश खबर आहे, आपला ड्रोन भेटला आहे तिकडं. आता आपल्याला हे बघायचं आहे की तो चांगल्या कंडिशनमध्ये आहे काय. भेटला का ड्रोन तो? बघ ना उडून बघ. बघू शकता चेहरा पूर्ण पडला आहे. यांच्या आजाराचा फटका बसता बसता
ते त्यांचा आहे, त्याला त्याला सांग आमच्या रशेल लावू नका, ते सपरेट लावतील तिकडं.
बसलाच आहे. तर बघायचं आहे आता चालतोय की नाही, काय सीन आहे. सगळं फोकस आमचा सगळा इकडेच आहे. मित्रांनो एक खुश खबर आहे, आपला ड्रोन चालू झाला आहे. हा आला परत, दिसत नाही रे सध्या. सगळा प्रेशर गेला आहे, टेन्शन गेलं आहे चेहऱ्यावरनं. आणि आमचा ड्रोन घर वापसी करत आहे आता. Welcome to back bro. ह्या दिसत नाही ये पट्टे. आजा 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 बाय. यायची हे घर वापसी झाली आहे.
हा, अडकलेला काढला आता.
अच्छा, हात अडकलेला का? कुठे अडकलेला?
वरती का?
तिकडे तिकडे.
तर मित्रांनो आपल्या ज्या मित्रांनी ड्रोन काढलेला आपला, त्यांनी रिस्क घेऊन ड्रोन त्या दरीच्यातून काढला आहे. तर तुम्ही बघू शकता हा आपला भाऊ त्यांनी रिस्क घेऊन आपला ड्रोन परत आणला आहे.
Thank you बाबा.
Thank you बाबा. <laughs>
तर पायऱ्या चढून वरती आल्यावरती आपल्याला हा शेवटचा पॅच दिसतो, ज्यावरती विदाऊट रोप चढणं थोडं मुश्किल आहे. तर गावातल्या काही मंडळींनी इथे रोप आणि शिडीची व्यवस्था केलेली आहे, ज्यासाठी पर पर्सन तीस रुपये द्यावे लागतात.
मित्रांनो, आपला गडी आता रोपणीवरती जायला निघालेला आहे.
हा एक जण आहे. दोन चढ you आणि यू. अरे अरे येतो का ना मग तो
आणि आपला गडी वरती पोचला आहे आता. आता आपली बारी.
आणि वरती चढल्यावरती आपल्याला समोर दर्शन घडते छत्रपती शिवाजी महाराजांचं.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती, गजस्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेशित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज श्री श्री श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
महाराजांचं दर्शन घेतलं आणि उडवला ड्रोन परत हवेत.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाजूला पकडायला काहीच नाही, पूर्ण खोल दरी गेले बाजूने. आणि मध्ये मध्ये हे बघा, तुम्हाला दिसत असेल खाली दरी दिसते, ही दरी. आता जर आपल्याला सावकाश जायला लागेल, घाई करून चालणार नाही. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. अशी वेळी मित्रांनो, कठीण वेळी चांगल्या वेळी पण देवाचं नाव राहिलंच पाहिजे तोंडामध्ये.
पायऱ्या चढताना तर आम्हाला ड्रोन शॉट नाही घेता आला, पण उतरतानाचा हा सुंदर आणि थरारक दृश्य आम्ही कैद केला.
तर मित्रांनो, येताना आपण ही गुफा दिसलेली आपल्याला, पण आपण कवर नाही केली गुफा, कारण की इथं माणसं बसलेली, खूप रश होता इथं. पण आता जाते वेळी इथं कोण नाही, तर आपण आतमध्ये जाऊन बघू काय आहे ते. चला जाऊया रे. बॅटरी लावू का? दिसत नाही काय, अंधार आहे. बॅटरी लावून जाऊ आपण, काय असेल तर दिसेल आपल्याला.
तो तर मित्रांनो, दिसत तर काहीच नाही, बॅटरी लावून पण समजत नाही. आवाज घुमतोय, माझाच आवाज मला येतोय आवाज. हे बघा आतमध्ये आवाज. इथं हा कॅम्पिंग करायसाठी योग्य जागा आहे की नाही मला पण माहिती नाही. चला जाऊया, घर वापसी करू परत. जास्त वेळ करणं योग्य नाही.
तर मित्रांनो, आपला ट्रेक फायनली कंप्लीट झालेला आहे. आता आपण डिसेंड करून प्रबळमाची वरती पोचलो आहोत. तर हा ब्लॉग आपण इथे संपूयात. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हा आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे व्हिडिओज नेहमी पाहता येतील.